नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबारच्या ई बस सेवेचा शानदार शुभारंभ. नंदुरबार बस आगारासाठी सद्यस्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी ई बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते याप्रसंगी बसचे उद्घाटन करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा आणखी सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुखकारक करणाऱ्या सुधारणा केल्या जाव्यात असे सांगून आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ई बस सेवेमुळे बस आगाराची सेवा आणखी गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान उपस्थित प्रमुख अधिकाऱ्यांशी बोलून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रवाशांची समस्या आणि उपलब्ध सेवा व बस आगाराच्या अडचणी याची माहिती घेतली. एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आली. सद्यस्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. या प्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी धुळे सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक संदीप निकम, माजी नगरसेवक आनंदा माळी, माजी नगरसेवक लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, नंदुरबार बस आगारात सध्या अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी, सुपरवायझर नीरज गोराखडे, इंजिनियर बस आगार रवी मिस्त्री ठेकेदार आदी उपस्थित होते. उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला. या प्रसंगी त्यांनी बसमधील प्रवाशांना व बस आगाराला शुभेच्छा दिल्या.
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक एसी बसेस आपल्याला आलेल्या आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, बुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालंय नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणाने चांगला होईल.
LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.